मित्रांनो, 2024मध्ये खूप गँगवॉर वाढलेला आहे हे तर तुम्हाला माहीतच असेल, कारण सध्याला लॉरेन्स बिश्नोईने संपूर्ण भारतात एक वेगळीच दहशत निर्माण केलेली आहे. त्यामध्येच आपल्या पुण्यात सुद्धा असे बरेच डॉन होऊन गेले आहेत आणि आत्तासुद्धा काही डॉन आपले पुण्यात दहशत निर्माण करत आहेत. तर आपण आज या व्हिडिओमध्ये पुण्यातील अशा 7 खतरनाक डॉनबद्दल जाणून घेणार आहोत. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. आणि शेवटचा डॉन तर सर्वात खतरनाक आहे. तर चला तर न वेळ गमावता व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 7. नंबर 7 वरती आहे श्याम दाभाडे. श्याम दाभाडे यांनी तळेगाव चाकण पुण्याच्या या ग्रामीण भागात खूप दहशत निर्माण केलेली होती. श्याम दाभाडेवरती 23 पेक्षाही जास्त गुन्हे दाखल होते. त्यावरती हत्या, खंडणी, लुटमार असे 23 पेक्षा जास्त गुन्हे होते आणि हे गुन्हे करून तो एका डोंगरावर जाऊन साधूच्या वेशात लपून बसला होता आणि पोलिसांनी त्याचा शोध घेऊन त्याला गोळ्या झाडून तिथंच मारलं. तर नंबर 6 वरती आहे संदीप मोहोळ. मित्रांनो, संदीप मोहोळ हा एक पैलवान होता. गड्याने खूप कमी दिवसात आपली दहशत निर्माण केली होती. संदीप मोहोळवरती 20 वर्षाचे असतानाही हत्येची केस पडली होती. त्यानंतर तो राजकारणात उतरला आणि त्याच्याच गावचा तो सरपंच झाला आणि त्यानंतर संदीप मोहोळची दहशत वाढतच गेली. पण गणेश मारणे गँगने संदीप मोहोळची त्याच्याच गाडीत त्याची हत्या केली. तर नंबर 4 वरती आहे शरद मोहोळ. मित्रांनो, शरद मोहोळला कोण ओळखत नाही. शरद मोहोळ हा संदीप मोहोळचा अगदी जवळचा मित्र. शरद मोहोळ याने संपूर्ण पुण्यात एक वेगळीच दहशत निर्माण केलेली होती. तो पुण्यातला कोथरूडमधला होता. शरद मोहोळवरती हत्या, हत्येचा प्रकार, खंडणी असे अनेक गुन्हे दाखल होते आणि त्यामुळेच तो अनेक दिवस येरवडा जेलमध्ये सुद्धा राहिलेला आहे. पण 5 जानेवारी 2022 रोजी शरद मोहोळ यावरती कोथरूड भागात मुन्ना याने त्याची गोळ्या झाडून हत्या केली. तर नंबर 3 वरती आहे निलेश घायवळ. हा पुण्यातील सराईत गुन्हेगारांपैकी एक गुन्हेगार आहे. निलेश घायवळ आणि Gajanan marane हे खूप जवळचे जिवलग मित्र आहेत, पण यांच्यामध्ये काहीतरी वाद झाल्याने हे दोघे वेगळे झाले आणि त्याच्यावरती अनेक प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. Gajanan marane विरुद्ध घायवळ टोळी असा रक्तरंजित थरारक पुण्याचा इतिहास आहे. तर नंबर 2 वरती आहे आप्पा लोंढे. मित्रांनो, पुण्यातील या आप्पा लोंढेनी सुद्धा खूप दहशत निर्माण केली होती. आप्पा लोंढेवरती हत्या, मारपीट, लुटमार असे 50 पेक्षाही जास्त गुन्हे दाखल होते आणि तो बरेच दिवस जेलमध्ये सुद्धा राहिला होता. पण जेलमधून बाहेर आल्यानंतर सकाळी सकाळी 4-5 जणांनी येऊन आप्पा लोंढेवरती गोळीबार केला आणि आप्पा लोंढे हा जागेवरच मृत्यू पावला. नंबर 1 वरती आहे Gajanan marane. आजही पुण्यातला सर्वात मोठा डॉन हा Gajanan marane आहे. अख्ख्या पुण्यात मारणेची खूप दहशत आहे.
Gajanan marane हा मूळचा pune जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातला आहे. तो स्वतःही एक डॉन असून त्याची मारणे टोळी आहे आणि त्याच्यावरती हत्या, खंडणी, मारपीट असे अनेक गुन्हे दाखल आहेत. तर तुम्हाला यातला सर्वात खतरनाक डॉन कोण वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या या चॅनलवरती असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहायला भेटत असतात. तर भेटूया अशाच एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना, धन्यवाद.